मी स्वप्नील कांबळे, न्यूट्रिस कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण अ, पिंपरी या गावात आलो आहोत. तर अ, अनिल पाडे यांनी आपल्या न्यूट्रिस कंपनीचे टोमॅटोसाठी शेड्यूल यूज केले, तर त्यांना रिझल्ट कसे आले हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी अनिल बळीराम पाडे, पिंपरी गा गावचा आहे आणि तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आ मला साहेबांनी पाठीमागच्या एक चार दिवसाखाली रिच झिंकबोर आणि कार्बोरिच आणि अकरा बेचाळीस अकरा हे तीन प्रकारचे अ, जे औषध दिले दिलेले होते आपल्याला. तर अ, आज देऊन एक पाच सहा दिवस झाले ह्या गोष्टीला. तर अ, हे ड्रिपद्वारे मी सोडलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण बघताय आता टोमॅटोला मोठ्या प्रमाणात ब्रँचेस वाढल्यात आणि पुरा पंजा सेट झालेला आहे आपला आणि एक सुद्धा ड्रॉपिंग नाही याच्यात. प्रत्येक ठिकाणी आपण बघू शकताय, इथं बुडापासून शेंड्यापर्यंत चांगल्या प्रकारचे याला ब्रँचेस आलेले आहेत. आणि पंजा बघा तुम्ही, फुल बघा, एकदम क्वालिटीचा आहे. झिंक बोरमुळं आपल्याला फुलधारणेमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झालेली आहे याच्यामध्ये साहेबांनी दिल्यापासून.
अ, तर सर, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय म्हणजे काय मार्गदर्शन करू शकता?
नाही, हे मला झिंक बोर, कार्बोरिच आणि अकरा बेचाळीस अकरा दिल्यापासून जरासा बदल वाटतो याच्यामध्ये आणि झाडाची सुधारणा चांगली झालेली आहे. माझ्याकडे याच्या अगोदर पण साहेब याच्या अगोदर होते झाडं, पण ते झाडं असे एवढे डेव्हलप झालेले नव्हते, पण आत्ता चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेले आहे.
चालतं सर, धन्यवाद सर.
Thank you.
Plot बघू शकता तुम्ही आता.